मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आईसाहेबांनी बघा, आईसाहेबांना बघा दोन साड्यांनी आम्ही ओटी भरली. एक पर्पल आहे आणि एक बघा सुंदर असा कॉक मोरपंखी आहे बरं का. तर आईनी बघा, आम्ही जेव्हा दोन साड्या ठेवल्या तेव्हा ह्या साडीवरती गुलाबाचं फूल देऊन आणि सगळी फुलं श्रीयंत्रावरती टाकून आशीर्वाद दिलाय. कारण बघा नवीन नवीन साड्या शीतलताई घालते, तसंच कोल्हापूर महालक्ष्मी आईला सुद्धा साड्या आपण नवीन नवीन घालतो. आणि आईचा आवडता अलंकार आहे की जरीच्या साड्या वगैरे, काठपदर साड्या, म्हणजे जे तुम्हाला आवडेल ती साडी तुम्ही आईला घालू शकताय. पण आज बघा नवीन दोन साड्या आम्ही लॉन्च केल्या, तर आई साहेबांनी अगदी बघा पर्पल कलरच्या साडीवरती फुल देऊन आशीर्वाद दिलाय. आम्ही ताई आईची ओटी भरली आहे आणि दुसरी साडी आहे ती सुद्धा आईची ओटी भरण्यासाठीच आम्ही ठेवली आहे. तर बघा आई साहेबाच्या कृपाआशीर्वादाने, कारण कसं आहे अगोदर साड्यांचं आवड मला कोल्हापूर महालक्ष्मी आईमुळंच खरं तर झाली. कारण आईचा गजरा, आईच्या साड्या बघून मलाही साड्याबद्दलचं प्रेम म्हणजे खूप वाढलं माझं आणि मी रोज साड्या नवीन नवीन घालते. तसंच बघा आईसाहेबांना आज पर्पल कलर आणि बघू शकता पिकॉक म्हणजे मोरपंखी कलरच्या दोन साड्या कतान रेशीम सिल्कमध्ये आहेत बरं का. ह्या कतान रेशीम सिल्क साडी आहे आणि खूप सुंदर आहे. तर आई तुझा कृपाआशीर्वाद असाच राहू दे आणि तू सर्वांच्या घरी विराजमान हो, सर्वांवरती तुझी कृपा अशी सदैव राहू द्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर आईसाहेबांचं बघा श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आवडतं आसन म्हणजे श्रीयंत्र. ह्याच्यावरती बघा काल आम्ही सगळ्यात सर्व ताईंसोबत सामुदायिक कुंकुमार्चन सेवा केली. तर ह्या कुंकुमार्चनच्या कुंकवाने सर्वांचे कुंचन सेवा विधिवत पूजा करून सर्व ताईंना साडीसोबत कुंचनसोबत या हळदी कुंकवाचा लाभ पण होईल. कारण साक्षात त्या कुंकवाने तुमच्या कुंचनची साडीची विधिवत पूजा झालेली असते. आणि साक्षात बघा सगळे देव विराजमान असण्यासाठी आपली भक्ती आपली पॉझिटिव्हिटी पण तेवढी असावी लागते. तर बघा व्यंकटेश्वर भगवान बालाजी लक्ष्मी मातेची छान मूर्तीसुद्धा मी स्थापन केली आहे. त्याच्यासमोर श्रीयंत्र आहे. तर कुंकुमार्चनची सेवा असते ती कशा प्रकारे करावी. आता बघा बऱ्याच ताईंना बघा श्रीसूक्त जमत नाही. सर्व ताई ज्या माझ्यासोबत जोडल्यात त्यांचं एकच मत आहे की शीतलताई श्रीसूक्त जमत नाही, मग आम्ही श्रीयंत्र सेवा करू शकत नाही का? ओम श्रीम श्रीसूक्त किंवा श्रीसूक्त नाही जमत तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत 108 वेळा तुम्ही श्रीयंत्रावरती मंगळवार शुक्रवार कुंकुमार्चन करू शकता. ह्याने काय होतं, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन आहे आणि त्याला तुम्हाला गुलाबाचा आणि केवड्याचा अत्तर लावायचा आहे. आणि हे कुंकू जे आहे ती डबीमध्ये स्टोरेज करा. रोज सकाळी आंघोळ केली की पहिला टीका ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा तुम्ही विष्णू लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. आणि सुंदर अशी ही कुंकुमाची सेवा जेव्हा तुम्ही घरामध्ये कराल, जसं कुंचन सेवा केलं तर प्रसन्न वाटतं, त्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने छान कुंकुमार्चन सुद्धा सेवा केल्या वाटतं. कारण बघा कुंकुमार्चन आणि कुंचन सेवा ह्या दोन्ही एकत्र करा. अगोदर तुम्ही काय करा, कुंचन सेवा करा, त्याच्यानंतर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. म्हणजे एका वेळी बघा धनाची पण सेवा होते आणि आपल्या घरामधली लक्ष्मी पण स्थिर होते. आणि बघा हे पॉझिटिव्ह सकारात्मक झालेलं कुंकू अगदी तुम्ही कुठेही प्रवासात चाललाय किंवा कुठेही चालला आहे तेव्हा त्यावेळेस बघा, अशा वेळेस बघा हे कुंकू तुमच्यासोबत घेऊन जावा. त्याच्यामुळे बघा खूप मोठी पॉझिटिव्हिटी वाढते, आपल्याला संरक्षण प्रोटेक्शन मिळतं आणि त्यासोबत आपल्यासोबत कोल्हापूर महालक्ष्मी आईची कृपा राहते. तर अशा प्रकारे बघा हे कुंकुमार्चनची सेवा मी काल पूर्ण केली. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्हाला प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू घ्यायचं आहे. अगोदर माता लक्ष्मीचा किंवा ओम श्री म्हणत तुम्ही पंचामृतनं किंवा अगदी साध्या पाण्याने श्रीयंत्रावरती अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हा सर्वांना कुंकुमार्चन सेवा अगदी घरातल्या बघा जेवढ्या स्त्रिया आहेत, 5 स्त्रिया 7 स्त्रिया, अगदी स्वतः एकटीने केलं तरी चालतं, पण जर तुमच्या घरात असतील जर 5 सुवासिनी किंवा स्त्रिया तरी चालतं. आणि सुवासिनीचं असं काही नाही आहे, कोणी देवाची सेवा करण्यासाठी कोणी करू शकतं, असं काही नाही की ती सुवासिनी सेवा केली पाहिजे. कारण कसं असतं माहिती आहे का, शेवटी माणूस आणि माणसालाच महत्त्व आहे, देवाला माणसं किंवा चांगला माणूस प्रिय आहे. तर बघा ही सेवा अगदी कोणीही करू शकतं, कुमारिका करू शकतात, सुवासिनी करू शकतात किंवा ज्या त्यांचे मिस्टर नाहीत त्यासुद्धा ही सेवा करू शकतात. असं सेवेसाठी कोणतंही बंधन नाही आहे, त्यामुळे कोणीही सेवा करू शकतं. कारण कसं आहे, आई भगवतीला, माता लक्ष्मीला सगळे भक्त एकसारखे आहेत, तर देव भाव करत नाही माणसांमध्ये, तर आपण भाव करणारे कोण? त्यामुळे ही सेवा अगदी मनोभावे तुम्ही केली तर महालक्ष्मी आईचा, माता लक्ष्मी आईचा तुम्हाला सुद्धा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. आणि महालक्ष्मी आईच्या कृपेने तुमच्यासुद्धा सगळ्या चांगल्या इच्छा, सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. जसं कर्म चांगलं असणं गरजेचं आहे, तशी कोणती उपासना तुम्ही घरात केली, जसे की बघा मी कुंचन सेवा करते, मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते, स्वामींचा जप करते, स्वामींचा नित्य अभिषेक करते, कोणतीही सेवा तुम्ही केली घरात, तुमच्या घरात जर निगेटिव्हिटी असेल तर त्या सेवेवरती मात नक्की होते बरं का त्या सेवेने. तर बघा भरपूर जणांच्या घरात रोगराई आहे, भरपूर जणांच्या घरात निगेटिव्हिटी आहे, कोणाला वाटते की आमच्या कोणीतरी काहीतरी जादू टोना करणी बाधा वगैरे काही गोष्टी होत आहेत ताई. तर अशा वेळी बघा तुम्ही तुमच्या नामस्मरणाची, तुमच्या जपाची आणि तुमच्या अध्यात्माची जेव्हा तुम्ही शक्ती, जेव्हा ताकद वाढवाल तेव्हा आई कृपा करेल. हे बघा आईला पर्पल साडी आवडली, बघितलं का? हे बघा तीच साडी आवडते मगापासून, आतापर्यंत 3दा ताईने आशीर्वाद आईने देऊन झाला. तर जर तुम्ही मनोभावे सेवा करत असाल तर त्या सेवेचा अनुभव हा 100% तुम्हाला मिळतो. कारण कसं असतं, नामजप किंवा पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता ही तुमच्या नामस्मरणाने, तुमच्या उपासनेने, तुमच्या साधनेनेच तुम्हाला मिळते. आणि तुम्ही कोणती साधना केली तरी सगळे देव तुम्हाला प्रसन्न होतात. कारण साधना ही काही सर्वसामान्य किंवा नॉर्मल गोष्ट नाही आहे. साधना म्हणजे डायरेक्ट भगवंताशी कनेक्टेड होणं, डायरेक्ट भगवंताशी संवाद साधणं आणि डायरेक्ट भगवंताला मनोमनी भेटणं. भगवंत फक्त तुमच्यासमोर साक्षात उभारणं गरजेचं नाही आहे. जसं बघा हवा येते, थंडी वाजते, पण हवा कधी दिसत नाही, जाणवते. तसं भगवंत प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतो.
तो दिसत नाही पण कोणत्या ना कोणत्या सूक्ष्म रूपात आपल्यासाठी कार्य करतो. ह्याची प्रचिती अनुभव जसं मला येते, जसं की मी फुलाच्या रूपामध्ये देवांना बघते, फुलाच्या रूपामध्ये देवांना मला फील करते की माझ्यासोबत कोल्हापूर महालक्ष्मी आई सोबत आहे, स्वामी सोबत आहेत. म्हणजे फुलाच्या रूपात मला भगवंत भेटतो आणि माझ्या मनाला खूप समाधान आहे की फुलाच्या का होईना रूपामध्ये माझ्यासोबत देव आहे. किंवा मी प्रत्येक शब्द बोललेला खरा होतो, प्रत्येक शब्द बोललेला आठवतो. आणि काल माहिती आहे का, काल कमळाची फुलं मला हवी होती आणि चिंचवडमध्ये कमळाची फुलं मिळत नाही. मी असा विचार केला की मला पुण्यामध्ये जायचं आहे कमळाची फुलं आणायला, कारण खूप दिवसापासून कोल्हापूर महालक्ष्मी आईला कमळ वाहिलं नाही आहे. आणि काल बघा अचानक एक ताई मुंबईवरून कमळाची एवढी फुलं घेऊन आल्या, म्हणजे मला खूप प्रसन्न वाटलं. म्हणजे बघा, एखादी गोष्ट मला हवी आहे किंवा माझी इच्छा आहे तर आई मला ती कुठूनही ब्रह्मांडातून आणून देते, ह्याचा काल मी प्रत्यक्षात अनुभव घेतला. तसंच बघा आईची कृपा, प्रत्येकजण म्हणतं की ताई तुम्हालाच प्रसन्न आहे कोल्हापूर महालक्ष्मी स्वामी, आम्हाला प्रचिती नाही आहे, आम्हाला अनुभव नाही आहे. तर तुम्ही देवाशी कशा पद्धतीने जोडला गेलात हा खूप महत्त्वाचा विषय आहे. काहीतरी हवाय म्हणून जोडला गेला असाल तर प्रत्येकाची भक्तीचा मार्ग वेगळा आहे. कोणाला काहीतरी पाहिजे म्हणून तो खास स्वार्थासाठी भगवंताची सेवा करतो. पण मी आईशी स्वामींशी जोडले गेले कारण बघा मी कधीच काही त्यांना आजपर्यंत मागितलं नाही. फक्त मला आवड होती त्यांच्या सेवेची, त्यांच्या नामाची गोडी होती म्हणून मी त्यांच्यासोबत जोडली गेले. आणि त्यांच्या सेवेतनं बघा मला न मागता सगळं काही महालक्ष्मी आई आणि स्वामींनी दिले. कारण एका अपघातामध्ये अपघात झाला, त्याच्यामध्ये स्वामी भेटले. स्वामी भेटल्यावरती नंतर आई तर माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या 7व्या वर्षापासून आहे, तर आईची सेवा तर आधीपासून घडते, पण आई आता जास्त माझ्याकडून सेवा करून घेते. त्यामुळे बघा मी आईशी किंवा बघा मला पैसा पाणी नको आहे का किंवा तुम्हाला नको आहे का, कारण प्रत्येकाची गरज आहे. पैसा पाणी असावा, घरदार असावं, गाडी असावी, चांगली लाईफ प्रत्येकाला हवी असते. पण सारखं भगवंताकडे रडलं तर ती लाईफ मिळते का नाही. फक्त मी एकच सांगेल माझ्यासारखं की जसं मी निस्वार्थ सेवा केली, मी बघा एक एक गोष्ट करत गेले, वस्त्रापासून प्रवास चालू झाला स्वामींच्या मूर्त्यापर्यंत, त्यासोबत बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या साक्षीने किंवा ती प्रसन्न झाली आणि मी कुंचन सेवा आज घरोघरी पोचवली. त्याच्यामध्ये बघा मी कधी कोणाची बघा कुंचन सेवा देताना एकही रुपया घेत नाही किंवा कोणती अपॉइंटमेंट नसते. मला जेव्हा वेळ असेल तर मी प्रत्येकाला भेटते, पण वेळ नसेल तेव्हा माझी कोणाची भेट पण होत नाही. कसं आहे, जे दिलंय ते आईने खूप दिलंय आणि ते सांभाळता सांभाळता बघा काय म्हणतात, देव द्यायला लागलं की आपले हात घ्यायला कमी पडतात, असा काहीसा माझा अनुभव आहे. त्यामुळे बघा मला तिने काहीतरी द्यावं म्हणून मी सेवा करत नाही, कारण ती सगळं मला देते. ती फक्त म्हणते तू माझ्या चरणाशी राहा, माझ्या सेवेत राहा, तुला जे हवं ते सुद्धा देण्याची शक्ती ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणण्यापेक्षा ती खूप मोठी बघा जगदंबा आहे, अंबाबाई आहे, आईसाहेब आहे, भगवतीचं दुसरं रूप आहे. त्यामुळे तिला मला सांगायची गरज नाही आहे मला काय हवं आहे. त्यामुळे बघा न मागता सगळ्या गोष्टी मला स्वामी कोल्हापूर महालक्ष्मी आई देते. आणि तुम्ही सुद्धा अशीच निस्वार्थ तिची भक्ती करा. बघा खूप ताई मी बघते, जेवढं तुमच्या घरच्या लक्ष्मीला म्हणजे तेवढं जेवढं तुम्ही तुमच्या बायकोला खुश ठेवाल, तुमच्या आईला बहिणीला, तेवढी तुम्हाला देवी भगवती लक्ष्मी प्रसन्न होते.
जेवढं तुम्ही लक्ष्मीसाठी खर्च कराल, जसं की बायकोसाठी साडी असेल, पैंजण असेल, काही तुमच्या बजेटनुसार, पण जर घरची लक्ष्मी खुश असेल ना तर आपोआप कोल्हापूर महालक्ष्मी आईसुद्धा खुश होते. ह्याचा अनुभव खूपदा घेतला आहे. कधी कधी बघा मला असं वाटतं की एखादी गोष्ट आवडते, घेऊ का नको, पण ते पटकन माझ्यापर्यंत कुठून तरी येते माझ्या घरच्यांकडून आणि त्यांना त्याचा लाभ डबल होतो. त्यामुळे बघा तुम्ही सुद्धा, मी कधी एखादी गोष्ट मनात मांडली ना की मला ही गोष्ट हवी आहे, मी स्वतः नाही घेत बरं का, आईसमोर आहे, पण मला ती कुठून तरी ब्रह्मांडातून मिळतेच. कारण हे माझा आजपर्यंतचा अनुभव प्रचिती आहे. म्हणजे एखाद्या गोष्टी जर माझी नजर गेली आणि मी असं म्हणत नाही की मला हवीच, पण आवडली तर ती कुठून तरी माझी आई माझ्यासाठी आणण्याची व्यवस्था करते. हा माझा खूप मोठा अनुभव आहे बरं का. अगदी काही म्हणजे माझ्या आईच्या प्रेमाला, माझ्या आईच्या सेवेला पैशाचं मोजमाप नाही आहे. ती किती लाखाची गोष्ट आहे, किती हजाराची आहे, माझी आई बघत नाही, पण माझ्या शीतलला चांगली दिसते ना तर ही माझी आई माझ्यासाठी घेऊनच येते. हा माझ्या कोल्हापूर महालक्ष्मी आईचा अनुभव आहे आजपर्यंतच्या सेवेचा. आणि मी हिच्या सेवेत किंवा माझ्या कर्मामध्ये कधीच कमी नाही पडली आजपर्यंत. आईने भरभरून सेवा करून घेतली आणि आईचा भरभरून मला आशीर्वाद आहे. आणि म्हणूनच बघा जनकल्याणचं कार्य करते. आज बघा कितीतरी हजारो घरामध्ये धनलक्ष्मी कुंचन सेवा पोचली. त्या सेवेतून कोणाचं घर झालं, कोणाला नोकरी मिळाली, कोणाचा बंद पडलेला व्यवसाय चालू झाला, कोणी कॅन्सरमधून बाहेर आलं, कोणाचे मुलं बघा चांगल्या वळणावरती मार्गावरती चालू लागले. निमित्त मात्र शीतलताई आहे. शीतलताई फक्त मार्ग दाखवते, पण माझी महालक्ष्मी आई ज्या बोटाने माझ्या मी प्रत्येक कुंचनला कुंकू लावते, प्रत्येक वस्तूला हळदी कुंकू लावते, त्या माझ्या बोटातली पॉझिटिव्हिटी, ऊर्जा किंवा सात्विकता सिद्ध केलेली गोष्ट कधीही वाया जाऊ देत नाही माझी आई. हा आजपर्यंतचा अनुभव आहे माझा. कारण माझ्या आईला माहिती आहे शीतलनी सेवा दिली आहे, मग त्या सेवेचं फळ हे भक्तांना 100% मिळतंय. कारण कसं आहे, सेवा ही पैशामध्ये न मोजणारी गोष्ट आहे. अध्यात्म किंवा आईची उपासना ही तुम्ही पैशात त्याची मोजमाप नाही करू शकत. तुम्ही जरी मला 1 लाख रुपये दिले तरी तुमच्यासाठी प्रार्थना करा म्हटले तरी माझ्या आईची इच्छा असावी लागते. त्यामुळे माझी आई लाखो कोटींनी प्रसन्न नाही होत. माझी आई ही तुमच्या भक्तीने, तुमच्या सकारात्मकतेने आणि तुमच्या भावाने माझी आई प्रसन्न होते. तुम्ही तिची एका साडीनी गजऱ्यानी ओटी भरून बघा, माझ्या आईला ती सुद्धा प्रिय आहे. आता कोल्हापूर आई जशी राहते तशा साड्या मी घालते. तुम्ही गेल्या एक वर्षभरात माझं ऑब्झर्वेशन केलं असेल, आधीची शीतलताई आणि आताची शीतलताई. आई स्वतः स्वतःला गजरा घालते, मला गजरा देते. आई स्वतः साडी घालते, मला साडी देते. आई स्वतः नथ घालते, मला नथ देते. म्हणजे जे जे माझी आई घालते ते सगळ्या गोष्टी माझ्या अंगावरती माझ्या कोल्हापूर महालक्ष्मी आईला बघायला आवडतात. हा अनुभव मी स्वतः घेतलाय. त्यामुळे बघा माझ्या आईनी माझ्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी नाही ठेवली. अगदी माझ्या आईनी सोन्या चांदीने हिऱ्या मोतीने शीतलताईला मडवली असं म्हटलं तरी चालेल, कारण तिची कृपा तेवढी माझ्यावरती आहे. आणि आईवरती बोलण्यासाठी शब्द कमी आहेत, पण आई कृपा कर, तू ऐकतेस नाही, तू खूप गोड मला ठेवते, अगदी फुलात ठेवलेस मला आई तू. आणि तू अशीच माझ्यावरती प्रसन्न राहा आणि अशीच माझ्या हातून सर्व भक्तांना तुझी सेवा घडू दे. सर्व भक्तांपर्यंत कुंचन सेवेच्या माध्यमातून तू पोचली. नेहमी माझी आई म्हणते की शीतल, धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना सुरुवातीला माझा मंत्र म्हटला जातो आणि शेवट तुझ्या नावावरती होतो. तो कसा की महालक्ष्मी सेवा बऱ्याच ताई करतात, शेवटी म्हणतात की शीतलताईंना धन्यवाद, शीतलताईंमुळं आमच्या घरातला आनंद, आमच्या घरातली पॉझिटिव्हिटी, आमच्या घरातली सकारात्मकता वाढली, त्यामुळं शीतलताईला धन्यवाद. त्यामुळं आई प्रसन्न झाली, कारण तिचं सेवा फक्त लक्ष्मीपूजनलाच व्हायची, पण आज घराघरामध्ये ही धनलक्ष्मी कुंचन सेवा घडतीये. ही धनलक्ष्मी कुंचन सेवा साऊथला फक्त तांदूळ भरून ठेवतात, पण ती मी माझ्या पद्धतीने आईच्या मार्गदर्शनाने ती सेवा घडली, मी बनवली आहे, कारण मला साक्षात आईने ती सेवा करून घेतली माझ्याकडून महाराष्ट्रातल्या आपल्या पद्धतीने. तर त्या सेवेचं फळ हे 100% सर्व भक्तांना मिळतंय. ह्याचा अनुभव बघा, माझ्या आईने 2 फुलं देऊन श्रीयंत्रावरती दिलेलं आहे की ती मनाने माझ्यासोबत जोडली आहे. फक्त एखाद्या देवाचं नाव घेणं आणि देवाला भेटणं ह्यामध्ये फरक आहे. त्यामुळे नेहमी माझी आई मला फुलाच्या रूपात भेटते आणि ओरिजिनल आईचं रूप खूप तेजस्वी आहे. आईची लांबसडक केसं, काळीभोर केसं, आईची केसं जी आहेत ती अशी कुरळी आहेत आणि खूप मोठी केसं आहेत. आईचा बांधासुद्धा खूप उंच आहे. आईची नथ जी आहे ती खूप मोठी आहे. आईच्या पायामध्ये इतक्या छान छान मासोळ्या आहेत माझ्या. त्यासोबत बघा आईच्या पायामध्ये सुंदर अशी बघा पैंजण आहेत. जवळपास आईचं रूपाचं वर्णन करायचं म्हटलं तर ते मला शब्दात करणं शक्य नाही आहे. आणि माझ्या आईचं कुंकू अगदी ठसठशीत कपाळावरती आहे. माझ्या आईच्या हातामध्ये अगदी हिरव्या बांगड्यांचा चुडा आहे, माणिक मोती आहेत. माझ्या आईच्या हातामध्ये वाळे आहेत. माझ्या आईच्या कमरेला खूप सुंदर असं बघा कमर बंद पट्टा आहे मोठा. माझ्या आईचं रूप खूप तेजस्वी आहे, हे स्वतःच्या डोळ्याने मी अनुभवलं आहे. आणि आई माझी खरं साक्षात भगवती खूप खूप तेजस्वी आणि प्रसन्न आहे. आणि तिच्या रूपाची थोडीफार झलक माझ्यामध्ये सुद्धा आहे बरं का, कारण जसं मी आईसारखं रूप करते, आईसारखं अवतार करते, तसं आईच्या रूपाची किंवा आईच्या थोड्याफार सौंदर्याची रचना आईने माझ्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे बघा आईची सेवा जो करतो त्याला आई कधीच आयुष्यामध्ये काहीही कमी पडू देत नाही. असा आई भगवतीचा आशीर्वाद सर्वांवरती राहावा आणि सर्वांवरती कृपा व्हावी हीच मी आई भगवतीची मनापासून प्रार्थना करते. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
सारिका. हो बसा का नाही.